ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 42 व 43. श्री नृसिंह स्वामींनी सायंदेवाला काशीक्षेत्री गेल्यावर निरनिराळ्या देवांची ठिकाणं व त्यांचं दर्शन घेण्याचे प्रकार सांगून ते पूर्ण करण्यास सांगितले. तसेच उत्तर प्रदेशातील पवित्र नद्यांच्या स्नानाचं महत्त्व व पापमुक्तीसाठी करावयाचे उपायही सांगून ठेवले. सायंदेवानं सर्व यात्राविधी मनापासून पूर्ण केला. स्वामींनी श्रीशंकराच्या काही नावांची माहितीही सायंदेवाला सांगितली होती. ती नावे अशी: दंपतेश्वर, महेश्वर, तारकेश्वर, नंदिकेश्वर, महाकालेश्वर, विश्वेश्वर, ओंकारेश्वर, चंद्रेश्वर, स्वर्गेश्वर, संगमेश्वर, ईशान्येश्वर, शैलेश्वर, हिरण्यगर्भेश्वर, गोपद्मेश्वर, उपशांतीश्वर, नकुलेश्वर, प्रत्येश्वर, नर्मदेश्वर, भारतभूतेश्वर आणि अशा प्रकारची आणखीही काही नावे सायंदेवाला सांगून कोणत्या दिवशी कुठल्या ठिकाणी जावे व पूजा अर्चा करावी तेही सांगितलं. प्रतिपदेच्या दिवशी ओंकारेश्वराची पूजा करावी, द्वितीयेला त्रिलोचन महादेवाची, तृतीयेला विश्वेश्वर, चतुर्थीला कांचीवासी, पंचमीला रत्नेश्वर, षष्ठीला चंद्रेश्वर, सप्तमीला केदारेश्वर, अष्टमीला धूमेश्वर, नवमीला विश्वेश्वर, दशमीला कामेश्वर, एकादशीला विश्वेश्वर, द्वादशीला मणिकर्णिकेश्वर, त्रयोदशीला अविमुक्तेश्वर, चतुर्दशीला विश्वेश्वर या ठिकाणी जाऊन जे काशीवासी आहेत, म्हणजे काशी क्षेत्रात राहतात, त्यांनी वरील तिथींना त्या त्या देवांचं दर्शन घ्यावं असं सुचवलं आहे. सायंदेवाचा ज्येष्ठ पुत्र नागनाथ, त्याच्यावर स्वामींची कृपा होती. त्याच्या मस्तकावर त्यांनी आपला हात ठेवून सायंदेवांना म्हटलं, तुझा ज्येष्ठ मुलगा दीर्घ आयुषी होईल, त्याची कीर्ती वाढेल. आता तू माझ्याकडची नोकरी सोडून दे. जर तू त्या राजाला भेटलास तर तुझ्या जीवाला धोका आहेस. नंतर ते त्याला म्हणाले, आता तू संगमावर जा, तेथे स्नान करून परत ये. सायंदेव संगमावर गेला.
स्नान करून तो नदीवरून औदुंबर वृक्षाशी आला. तेथे त्याला गावातील बरेच लोक पूजा करीत असलेले दिसले. त्याने चौकशी केली तेव्हा ते अनंतव्रताची पूजा करीत असल्याचं त्याला कळलं. श्रीगुरू म्हणाले, तूही आज अनंतव्रताची पूजा कर, तुझंही कल्याण होईल. सायंदेव म्हणाला, माझे अनंत तुम्हीच, तुमचे चरण हीच माझी व्रतसेवा, तरीसुद्धा आपली आज्ञा मला पाळलीच पाहिजे. अनंतव्रताचं माहात्म्य आपणच मला सांगा. ते केव्हा करतात, पूर्वी कोणी केलं होतं, ते व्रत करण्यात हेतू कोणता, ही सर्व कथा आपण मला सांगावी. मीही ते व्रत करील. स्वामींनी अनंतव्रताची सारी हकीकत आपल्या त्या प्रिय शिष्याला सांगितली. ती त्यानेही सद्भावनेने ऐकून घेतली. श्री नृसिंह स्वामींनी सायंदेवाला अनंतव्रताची माहिती सांगितल्यावर स्वामींच्या आज्ञेचं पालन करणं हे आपलं कर्तव्य आहे या दृष्टीने त्याने ते व्रत करण्याचा निश्चय केला. फार पूर्वी म्हणजे कौरव पांडवांच्या काळात श्रीकृष्णाने पांडवांना हे व्रत करायला सांगितलं होतं. पांडवांचं सर्वस्व कौरवांच्या कुटील कारस्थानांनी नाहीसं झालं होतं. धर्मराजा हे अत्यंत सत्यनिष्ठ म्हणून प्रसिद्ध, तरीही त्यांना आपत्तीनं ग्रासून टाकलं होतं. एकदा श्रीकृष्ण पांडवांकडे भेटायला गेले असताना त्यांच्या मनामागचं सर्व वैभव नष्ट झाल्यामुळे पांडवांची अस्वस्थ मनस्थिती त्यांनी सहज ओळखली होती. त्या परिस्थितीतून त्यांना कसं सुधरावं याचाही ते विचार करीत होते. विचार करता करता त्यांना या अनंत व्रताची आठवण झाली. पांडवांनी ते व्रत करावं असं त्यांना वाटलं. पांडवांवर श्रीकृष्णाचा लोभ फार मोठा. श्रीकृष्ण सांगतील ते आपल्या हिताचंच ही पाचही पांडवांची श्रद्धा. त्यांचा शब्द ते कधीच अव्हेरीत नसत. धर्मराजांनी या व्रताचा विधी विचारला. श्रीकृष्णांनी तो सर्व पांडवांना सांगितला. श्रीकृष्ण म्हणाले, भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला हे व्रत करायचं असतं. विद्वान ब्राह्मण बोलावून त्यांच्याकडून वेदोक्त मंत्राने पूजा करायची असते. एक धर्माचा नाग करून तो तांब्याच्या कलशावर ठेवायचा. यथासांग पूजा करून ब्राह्मणांना भोजन व दक्षिणा देऊन या व्रताची पूर्तता करायची व नंतर घरच्या सर्वांनी भोजन करायचं. आप्तांनाही बोलवायचे. हे व्रत पूर्वी कृतयुगात सुमंतू नावाचा एक ब्राह्मण होता, त्यानं केलं होतं. त्याची पत्नी दीक्षा. त्या दोघांना सुशीला या नावाची मुलगी होती. ती सुस्वभावी, सदाचरणी व सर्व कामं अत्यंत दक्षतेने करणारी होती. आई-वडिलांना सुखवीत होती. सुमंतूची पत्नी दीक्षाही एकाएकी वारली. सुमंतूला वाईट वाटलं, दुःख झालं. सुशीला आईविना पोरकी झाली. सुमंतूची नित्यकर्मे नीट चालेनात. त्यानं दुसरं लग्न केलं. त्या बायकोचं नाव कर्कशा. नावाप्रमाणे ती भांडखोरच होती. तिचं नवऱ्याशी व सुशीलेशी नेहमीच भांडण होई. सुमंतूला त्रास होई. मुलीचीही त्याला काळजी वाटे, पण करणार काय? सुमंतूने सुशीलेचं कौंडिण्य ऋषीबरोबर लग्न करून दिलं. पुढे काही दिवस ते ऋषी सुमंतूकडेच राहिले. नंतर ते आश्रमात जायला निघाले. पुढे भाद्रपद महिन्यातील शुद्ध चतुर्दशीला ते सुशीलेसह निरोप घेऊन घराबाहेर पडले. मुलगी घरातून जाणार म्हणून सुमंतूने आपल्या बायकोला तिच्याबरोबर काही गोड पदार्थ करून द्यायला सांगितले. पण तिने तिला काहीच दिलं नव्हतं. सुमंतूने तिला घरातून गव्हाचं पीठ व गूळ देऊन तिची रवानगी केली. वाटचाल सुरू झाली. दोघंही रथातून जात होती. दुपारच्या वेळी कौंडिण्य ऋषी एका नदीकिनारी थांबले. स्नान केलं व इतर अनुष्ठानात ते गुंतले होते. नदीच्या तीरावर काही सुवासिनी स्त्रिया पूजा करीत असल्याचं सुशीलेनं पाहिलं. ती त्यांच्याजवळ गेली. चौकशी केली. त्यांनी आपण अनंत व्रताची पूजा करीत असल्याचं सांगितलं. सुशीलेनं त्या व्रताची माहिती विचारली. तिलाही वाटलं आपणही अनंताची पूजा करावी. सर्वांबरोबर तिनंही पूजा केली. 14 गाठी मारलेला रेशमी दोरा घेऊन तिनं त्याची पूजा केली. ब्राह्मणांना बरोबर आणलेलं अर्धं गव्हाचं पीठ व गूळ दिला. दक्षिणा दिली. सुवासिनींना हळदीकुंकू दिलं. नमस्कार केला. कौंडिण्य ऋषीचं कामही पुरं झालं होतं. दोघेही रथात बसून आपल्या आश्रमाकडे चालली होती. आश्रमाजवळ येताच त्यांना तेथील मूळ स्थितीत बराच फरक पडलेला दिसला. एक उत्तम नगरीच वाटली त्यांना त्या ठिकाणी.
त्या नगरीतील अनेक लोक ऋषींना सामोरे गेले. त्यांचं उत्तम स्वागत झालं. ते म्हणाले, या नगरीचे स्वामी तुम्ही. आता इथेच सुखाने राहा. ते व त्यांच्या पत्नीने त्या नगरीत राहून खूप ऐश्वर्य भोगलं. एकदा ऋषींनी सहज सुशीलेकडे पाहिलं. तिच्या हातात तांबडा दोरा बांधलेला दिसला. त्यांनी चौकशी केली. तिने ही सर्व कृपा अनंत व्रताच्या पूजेमुळे झाल्याचं सांगितलं. पण ते ऋषींना पटलं नाही. त्यांना वाटे ही पूजा माझ्या अनुष्ठानामुळे व तपश्चर्येमुळे झाली आहे. ते मुळातच रागीट. त्यांनी तो दोरा काढून घेतला आणि रागाने अग्नीत टाकला. सुशीलेनं तो पटकन काढला. दुधाचं भांडं जवळच होतं, त्यात घालून तो विझवला. अनंताची अशी वाताहत केल्यामुळे ऋषीचं ऐश्वर्य संपलं. राहत्या वाड्याला आग लागली. तो पडला. दारिद्र्य प्राप्त झालं. खायची पंचाईत पडली. अंगावर दुसरं वस्त्रही घ्यायला शिल्लक राहिलेलं नव्हतं. ही परिस्थिती पाहून त्यांचं मन फार हळहळलं. अनंताचा अपमान केल्याचा पश्चात्ताप वाटू लागला. अनंताचा शोध घेण्यासाठी ते बाहेर पडले. अनंताची भेट झाल्याशिवाय घरी परतणार नाही अशीच त्यांनी प्रतिज्ञा केली. वाटेत जे जे कोणी भेटेल त्यांना ते तुम्हाला अनंत भेटला होता का असं विचारित होते. तुम्हाला भेटला तर मला सांगा असं विनवून सांगत होते. वाटेत त्यांना एक आंब्याचं झाड, एक वासरासह गाय, बैल, दोन सरोवरे, एक गाढव, एक हत्ती असे भेटले. त्यांनी अनंत भेटला नसल्याचं सांगितलं. शेवटी ते ऋषी वाटेत मूर्छा येऊन पडले. बरोबर त्यांची पत्नी होतीच. तिला हा प्रकार पाहून भयंकर दुःख झालं. ती पार गोंधळून गेली. काही क्षणात तेथे एक ब्राह्मण आला. त्याने ऋषींना सावध केले. सुशीलेला धीर दिला व त्यांना घेऊन तो एका सुंदर नगरीत गेला. त्या ठिकाणी सिंहासनावर प्रत्यक्ष अनंतच बसलेले त्यांना दिसले. अनंताचं दर्शन होताच कौंडिण्य ऋषींना परमानंद झाला. पती-पत्नींनी त्यांना वंदन केलं. आपल्याकडून झालेल्या अपराधाची क्षमा मागितली. अनंतानं त्यांना उत्तम वर दिला. ऋषींनी वाटेत भेटलेल्यांची अधिक माहिती विचारली. देव म्हणाले, तू आंब्याचं झाड पाहिलंस? तो पूर्वी वेदशास्त्री ब्राह्मण होता. पण तो गर्विष्ठ व मनानं कोता होता. त्याने कुणालाच कधी शिकविले नाही, विद्या शिकवली नाही. म्हणून तो पुढे वृक्ष झाला.
जी दोन सरोवरे होती त्या पूर्वजन्मी सख्या बहिणी होत्या. त्यांनी आपापसातच दक्षिणा घेऊन पाप केलं होतं. गाढव हा तुझा क्रोध, राग, कुंजर, हत्ती ही तुझी मस्ती आणि जो ब्राह्मण भेटला तो मी अनंत. तुला पश्चाताप झाला, तुझी चूक तुला कळली, तुझा गर्व अहंकार कमी झाला म्हणून मी तुला भेटलो. आता तुम्ही आनंदाने घरी जा व सुखात राहा, असा अनंताने त्यांना वर दिला. ही सर्व हकीकत श्रीकृष्णांनी धर्मराजांना सांगितली. धर्मराजाने अनंत व्रताची यथासांग पूजा केली. पुढे धर्मराजाच्या मागची सर्व संकटे दूर झाली व पांडवांना राज्य मिळाले. या अनंत व्रताचा महिमा फार थोर आहे. जे भक्तिभावानं करतील त्यांनाच तो अनुभव पटेल. पुढे सायंदेवानेही या व्रताची मनोभावे पूजा केली. अनेक ब्राह्मणांना भोजन व दक्षिणा देऊन संतुष्ट केले. आपल्या कुटुंबियांचा निरोप घेतला व नंतर सद्गुरूंची सेवा करीत गाणगापूर येथेच राहिले. जय जय रघुवीर समर्थ.